नारायण कथेचा तिसरा अध्याय. सूत सांगू लागले, हे मुनिजन, मी पुढे आणखीन सांगत आहे हे ऐकावे. पूर्वी उत्कालमुख हा एक राजा होता. तो जितेंद्रिय असून दर दिवशी देवळात जाऊन ब्राह्मणास दान देऊन संतोषी ठेवी. त्याची पत्नीसुद्धा शीलव्रती व सुंदर होती. ती नदी तीरावर सत्यनारायण व्रत आचरित होती. अशा वेळी व्यापाऱ्यासाठी भरपूर द्रव्य घेऊन साधू नाव असलेला वाणी तेथे आला. तीरावर नौका आणून ठेवून तो राजाला भेटण्यास गेला व त्याने विचारले. साधू म्हणाला, हे महाराज, भक्तिभावनेने एकरूप होऊन आपण काय करता, मला हे सांगावे. राजा त्याला म्हणतो, हे साधू, तेजस्वी विष्णूचे पूजाव्रत आप्तजनांसह संतती प्राप्तीसाठी करतात. राजाच्या बोलण्यावर साधू वाणी म्हणाला, हे राजन, आपला हेतू मला सांगा. आपल्या सांगण्यानुसार मीही व्रत आचरीन. मला संतती नाही. या व्रताने माझी मनीषा साध्य होईल. नंतर साधू वाण्याने व्यापार पूर्ण करून तो आनंदाने घरी गेला. त्याने पत्नीला हे संततीदायी व्रत सांगितले व म्हणाला, जेव्हा संतती होईल तेव्हा मी या व्रताचे आचरण करीन, असे साधू वाण्याने लीलावती या आपल्या पत्नीला सांगितले. त्यावेळी लीलावती भार्या एकदा आनंदित चित्ताने वागत असता गरोदर राहिली. पुढे 10व्या महिन्यात तिला कन्यारत्न झाले. ती कन्या हळूहळू वाढू लागली. तिचे नाव कलावती असे ठेवण्यात आले. मग लीलावती आपल्या पतीस म्हणाली, आपण ठरविलेले व्रत का आचरत नाही? त्यावेळी साधुवाणी उच्चारला, हे प्रिये, आपल्या कन्येच्या विवाहासमयी हे व्रत आपण पूर्ण करूया. असे म्हणून नगरात गेला. ती कलावती वाढत होती. आपली कन्या विवाहास योग्य झालेली पाहून साधू वाण्याने आपल्या दूतास नगरात पाठविले. कन्येच्या विवाहासाठी श्रेष्ठ वर शोधण्यास त्याला सांगितले. तो दूत कांचन नगरात गेला. नगरात गेलेला दूत एका वाणीपुत्रास घेऊन परत आला. त्या वाणीपुत्राला पाहून साधू वाणी संतोष पावला. आप्तमंडळीसह कलावती या कन्येचा विवाह त्या वाणीपुत्राशी केला. दुर्दैवाने साधू वाण्याला विवाहप्रसंगी त्या व्रताचे विस्मरण झाले. त्यामुळे प्रभू त्यावर रुष्ट झाले. नंतर कुशल साधू वाणी आपल्या जावयासह व्यापारासाठी निघाला. लवकरच समुद्र सानिध्यात असलेल्या रत्नसागर नगरात गेला व श्रीमंत जावयासह व्यापार सुरू केला. ते चंद्रकेतू राजाच्या नगरीत गेले. त्या प्रसंगी प्रभूंनी साधुवाणी आपली प्रतिज्ञा विसरला असे पाहून त्याला दुःख व्हावे असा शाप दिला. एक दिवस अशी घटना घडली की सासरे जावई उतरलेल्या ठिकाणी राजाची चोरी केलेला एक चोर तेथे आला. चोरामागून दूत येत आहेत हे पाहून त्या चोराने तेथेच ठेवले व चटकन तेथे लपला. साधू वाण्याजवळ राजदूत आले. तेथे राजाचे धन पाहून त्यांनी त्या साधू वाण्याला व जावई यांना बांधून हर्षभराने राजाजवळ सांगितले की हे महाराज, दोन चोर आणले आहेत, त्यांना पाहून योग्य आज्ञा द्या.
राज आज्ञेवरून विचार न करता त्या दोघांना बांधून किल्ल्यातील कारागृहात ठेवले. सत्यदेव मायेमुळे याचे म्हणणे कोणी ऐकले नाही. त्याने चंद्रकेतू त्याचे धनही जमा केले. सत्यदेव शापाने साधू वाण्याच्या घरचे धनही चोरांनी नेले. त्यामुळे त्याची पत्नी लीलावती दुःखी झाली. ती दुःखाने घरोघरी भीक मागू लागली. कलावतीही सर्वत्र भटकू लागली. एक दिवस ती भुकेली ब्राह्मणाच्या घरी गेली. त्यावेळी सत्यनारायण व्रत चालले होते. तेथे बसल्यावर कथा ऐकल्यावर तिने नारायणाकडे वर मागितला. प्रसाद भक्षण करून ती घरी आली. तिच्या आईने त्या कलावतीस प्रेमाने विचारले, मुली, रात्री तू उशिरापर्यंत कुठे होतीस? तुझ्या मनात काय आहे? तेव्हा ती कलावती कन्या आईला लगेच म्हणाली, आई, मी रात्री ब्राह्मणाच्या घरी इष्टसिद्धी देणारे व्रत केलेले पाहिले. ते मुलीचे बोलणे ऐकून ती वाणिकाची पत्नी आनंदाने सत्यनारायण पूजेच्या तयारीस लागली. तिनेच आपल्या आप्तबांधवांसह सत्यनारायणाचे पूजन केले व पती आणि जामात आपल्या घरी लवकर परत येवोत, माझे, माझ्या पतीचे व जामाताचे अपराध क्षमा करावे अशी सत्यदेवाची वारंवार प्रार्थना तिने केली. त्या व्रताने सत्यनारायण संतुष्ट झाले. चंद्रकेतू राजास त्यांनी स्वप्नात दृष्टांत देऊन सांगितले की, हे नृपश्रेष्ठा, उद्या सकाळी बंदीतल्या दोन व्यापाऱ्यांना सोडून दे. त्यांचे धन परत दे, नाहीतर तुझे राज्य, पुत्रधन यांसह तुझा नाश करीन. हे बोलून सत्यनारायण अदृश्य झाले. राजाने सकाळी उठून आप्तजनांसह सभेत लोकांना स्वप्न सांगितले व बद्ध केलेले वाणी व वाणीपुत्र त्यांना मुक्त करा असे सांगितले. राजाच्या म्हणण्याप्रमाणे व्यापाऱ्यांना मुक्त केले. राजासमोर आणून म्हटले, हे महाराज, बेड्यातून बंधनमुक्त केलेल्या वाण्याला तसेच वाणी पुत्राला आणले आहे. त्या प्रसंगी चंद्रकेतू राजाला नमस्कार केला. जुना वृत्तांत मनी आल्याने तो काहीच न बोलता त्यांना आदराने म्हणाला, तुम्हाला दुर्दैव म्हणून दुःख प्राप्त झाले. आता काही भय उरले नाही. त्यांना बंधमुक्त करून त्यांना सुचिरभूत होण्यास सांगितले. त्यांना नवीन वस्त्रे व अलंकार दिले. शिवाय पुरस्कार देऊन गोडवाणीने त्यांचा संतोष केला. त्याचे हरण केलेले धन दुप्पट प्रमाणात परत केले व साधुवाणी व त्याचा जावई यांना आपण आपल्या घरी जावे असे सांगितले. साधुवाणी राजाला नमस्कार करून म्हणाला, आपल्या कृपेमुळे आम्ही घरी परतत आहोत. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण कथेचा हा तिसरा अध्याय समाप्त. तिसरा अध्याय. हरये नमः, विष्णवे नमः. तिसरा अध्याय समाप्त झाला. पुढील व्हिडिओत आपण चौथा अध्याय बघणार आहोत. सत्यनारायण महाराज.